महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल आज बोलायलाच हवं.
हो, नक्कीच.
म्हणजे अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर या निवडणुका होत आहेत, पण त्या शांततेत पार पडण्याऐवजी एका मोठ्या वादळात सापडल्यात असं वाटतंय.
अगदी. सगळीकडे गोंधळ आणि आरोपांची धूळ उडाली आहे. आजच्या आपल्या चर्चेत आपण याच वादळाच्या केंद्रस्थानी असलेल्या तीन मोठ्या मुद्द्यांचा धांडोळा घेऊया.
हो, आणि हे तिन्ही मुद्दे असे आहेत जे थेट निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत.
बरोबर. पहिला मुद्दा म्हणजे न्यायालयाचा तो अनपेक्षित हस्तक्षेप, ज्यामुळे निकालाचा संपूर्ण गणितच बदलून गेलं.
दुसरा, प्रचाराच्या मैदानात सर्रासपणे धाब्यावर बसवले जाणारे नियम, म्हणजे आचारसंहिता.
आणि तिसरा, जो मला वाटतो सर्वात गंभीर आहे, तो म्हणजे मतदार याद्यांमधला प्रचंड घोळ आणि लाखो बोगस मतदार असल्याचा आरोप.
सुरुवात करूया त्या घडामोडीने जिने सगळ्यांनाच धक्का दिला, न्यायालयाचा आदेश. सुरुवातीला सगळं ठरल्याप्रमाणे होतं, नाही का? निवडणूक आयोगाने जाहीर केलं होतं की निवडणुका दोन टप्प्यांत होतील, 2 डिसेंबर आणि 20 डिसेंबर.
हो, आणि
पहिल्या टप्प्याचा निकाल तर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 3 डिसेंबरलाच लागणार होता. उमेदवार, कार्यकर्ते, मतदार सगळे याच तयारीत होते.
हो, पण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या सगळ्या प्लॅनवर पाणी फेरलं. त्यांनी एका अत्यंत महत्त्वाच्या आणि मूलभूत मुद्द्याला हात घातला.
कोणता मुद्दा?
न्यायालयाचं म्हणणं असं होतं की जर तुम्ही पहिल्या टप्प्याचा निकाल आधीच जाहीर केले तर लोकांचा मूड अकाली उघड होऊ शकतो.
अच्छा, लोकांचा मूड उघड होऊ शकतो.
हो, म्हणजे कोणत्या पक्षाच्या बाजूने कौल आहे याचा अंदाज लोकांना येऊन जाईल आणि त्याचा थेट परिणाम 20 डिसेंबरला होणाऱ्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानावर होऊ शकतो.
म्हणजे लोक निकालाच्या ट्रेंडनुसार मतदान करू शकतात, जे निष्पक्षपाती निवडणुकीच्या तत्वात बसत नाही.
अगदी बरोबर.
मग आता नवीन वेळापत्रक काय आहे? उमेदवारांना आता निकालासाठी किती वाट पाहावी लागणार आहे?
खूप वाट पाहावी लागणार आहे.
म्हणजे?
न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेत की दोन्ही टप्प्यांची मतमोजणी एकत्र करायची, म्हणजे 20 डिसेंबरला मतदान पूर्ण झाल्यावरच आणि सर्व निकाल 21 डिसेंबरला एकाच दिवशी जाहीर करायचे.
अरे बाप रे! म्हणजे 2 डिसेंबरला मतदान केलेल्या उमेदवारांना निकालासाठी जवळजवळ 19-20 दिवस ताटकळत बसावं लागणार.
इतकंच नाही, तर 20 डिसेंबरच्या संध्याकाळपर्यंत कोणत्याही वृत्तवाहिनीला किंवा संस्थेला एक्झिट पोल दाखवण्यावरही बंदी घालण्यात आली आहे.
या निर्णयावर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया तर जोरदार आल्या असणार.
हो, आल्यात ना.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याला व्यवस्थेचं अपयश म्हटलंय. ते नक्की कोणाला दोष देत आहेत? न्यायालयाला की निवडणूक आयोगाला?
की गेल्या 25 ते 30 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात असं कधीच घडलं नाही की निवडणुका जाहीर झाल्यावर त्या पुढे ढकलल्या गेल्या किंवा निकाल रोखून धरले गेले.
त्यांच्या मते निवडणूक आयोगाने ही प्रक्रिया अधिक चांगल्या प्रकारे हाताळायला हवी होती. म्हणजे आयोगाने सुरुवातीलाच दोन्ही टप्प्यांचे निकाल एकत्र लावण्याचा निर्णय घेतला असता तर न्यायालयाला हस्तक्षेप करण्याची गरजच पडली नसती.
म्हणजे व्यवस्थेचं अपयश म्हणजे निवडणूक आयोगाची चूक असं त्यांना सुचवायचंय.
बरोबर.
आणि विरोधी पक्षांचं काय म्हणणं आहे? त्यांना तर हा निर्णय म्हणजे आयतं कोलीत मिळाला असणार.
नक्कीच. विरोधी पक्षांनी याकडे पूर्णपणे वेगळ्या अँगलने पाहिलं आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी तर त्यांनी तर हा निकालात फेरफार करण्याचा आणि लोकशाहीची गळचेपी करण्याचा प्रयत्न असल्याचा थेट आणि गंभीर आरोप केला आहे.
त्यांनी काय म्हटलंय?
तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या निर्णयामुळे निवडणूक आयोगाची अकार्यक्षमता उघड झाली आहे आणि आयोग भाजपच्या दबावाखाली काम करतोय असा आरोप केलाय.
म्हणजे त्यांच्या मते आयोगाने जर आपलं काम नीट केलं असतं तर न्यायालयाला हे सांगावं लागलं नसतं.
हो, त्यामुळे आता हा फक्त एक कायदेशीर मुद्दा राहिलेला नाहीये, तर तो एक मोठा राजकीय वाद बनलाय.
म्हणजे एकीकडे निवडणूक प्रक्रियेत असा कायदेशीर आणि प्रशासकीय गोंधळ सुरू असताना दुसरीकडे प्रचाराच्या मैदानात काय चित्र होतं? तिथे तरी नियम पाळले जात होते का?
तिथे तर परिस्थिती आणखीनच गंभीर होती. जणू काही नियमांना पायदळी तुडवण्याची स्पर्धाच लागली होती.
खरंच की काय?
राज्य निवडणूक आयोगाने जवळपास 20 राजकीय नेत्यांना आचारसंहिता भंगाच्या नोटीस पाठवल्या आहेत आणि यातले बहुतांश नेते हे सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि त्यातही अनेक जण वरिष्ठ मंत्री आहेत.
बोलण्याआधी आपल्या श्रोत्यांसाठी आपण एकदा स्पष्ट करूया की ही आचारसंहिता म्हणजे नेमकं काय?
हो, सोप्या भाषेत सांगायचं तर आचारसंहिता म्हणजे निवडणुका निष्पक्ष आणि सगळ्यांसाठी समान पातळीवर व्हाव्यात यासाठी राजकीय पक्षांवर आणि उमेदवारांवर घातलेले काही नियम.
जसं की?
जसं की तुम्ही मतदारांना पैसे किंवा वस्तूंचा आमिष दाखवू शकत नाही, धर्माच्या किंवा जातीच्या नावावर मतं मागू शकत नाही किंवा सरकारी पदाचा गैरवापर प्रचारासाठी करू शकत नाही.
आणि हे नियम निवडणुकीची घोषणा झाल्यापासून ते निकाल लागेपर्यंत लागू असतात, बरोबर?
अगदी बरोबर.
धन्यवाद. मग आता पाहूया की या नियमांचं उल्लंघन कसं झालं. काही ठोस उदाहरणं आहेत का आपल्याकडे?
उदाहरणं तर खूप आहेत आणि ती धक्कादायक आहेत. सुरुवात करूया थेट मुख्यमंत्र्यांपासून.
एकनाथ शिंदे.
हो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका सभेत म्हटल्याचा आरोप आहे की तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत.
बापरे.
याचा उघडा अर्थ असा होतो की जर तुम्ही आम्हाला मतं दिली तरच तुमच्या भागात विकासासाठी निधी मिळेल, नाहीतर नाही.
म्हणजे हा तर मतदारांवर दबाव टाकण्याचा आणि सरकारी निधीचा वापर मतांसाठी करण्याचा स्पष्ट प्रयत्न आहे.
अगदी.
आणि जलपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांचं लक्ष्मी दर्शनाचं वक्तव्य तर त्याहूनही थेट होतं, नाही का?
हो, ते तर उघड उघड पैशांचं आमिष दाखवण्यासारखं आहे. मतदानाच्या आदल्या रात्री लक्ष्मी दर्शन होईल असं ते म्हणाले.
Maharashtra च्या राजकारणात लक्ष्मी दर्शन हा शब्दप्रयोग पैसे वाटपासाठीच वापरला जातो, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे.
हो, म्हणजे ते मतदारांना थेट सांगत होते की तुम्हाला पैसे मिळतील. हे आचारसंहितेचं सर्वात मोठं उल्लंघन आहे.
भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्या वक्तव्यानेही वाद निर्माण केला.
मटण कोणाचंही खा, पण बटण कमळाचं दाबा, हे सुद्धा एका प्रकारचं आमिषच झालं ना?
बरोबर. हे म्हणजे तुम्ही विरोधकांकडून जे काय फायदे मिळतायत ते घ्या, पण मत मात्र आम्हालाच द्या, असं सांगण्यासारखं आहे. हे सुद्धा मतदारांना प्रलोभन दाखवण्याच्याच कक्षेत येतं.
मग आयोग काही कारवाई करतंय का?
निवडणूक आयोग या सगळ्या प्रकरणांचे व्हिडिओ पुरावे गोळा करत आहे आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवला आहे. पण कारवाई कधी होणार आणि काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आणि हे फक्त भाषणांपुरता मर्यादित नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय.
हो, त्यात त्यांनी बीडच्या गेवराईसारख्या ठिकाणी झालेल्या हाणामारीच्या घटना आणि पैशांच्या वाटपाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. म्हणजे मैदानात परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात आहे.
याला अजून एक किनार आहे असं वाटतं, ती म्हणजे सत्ताधारी महायुतीमध्ये अंतर्गत वादाची.
अगदी. अनेक ठिकाणी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांचे उमेदवार एकमेकांविरोधात लढत आहेत. याला गोंडस नाव फ्रेंडली फाईट असं दिलं गेलंय.
पण ही लढत आता अजिबात फ्रेंडली राहिलेली नाहीये असं दिसतंय.
नाही, अजिबात नाही. उदाहरणार्थ भंडाऱ्यामध्ये शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर आणि भाजपचे आमदार परिणय फुके यांच्यातला वाद इतका विकोपाला गेला की त्यांनी एकमेकांवर वैयक्तिक टीका करायला सुरुवात केली.
अच्छा.
भोंडेकर म्हणाले, माझ्या एका मतामुळेच Maharashtra ला मुख्यमंत्री मिळाला, तर फुके यांनी उत्तर दिलं, एका आमदाराने पाठिंबा काढला तरी सरकारला काही फरक पडत नाही.
म्हणजे याला फ्रेंडली फाईट म्हणणं ही फक्त एक राजकीय सोय झाली. प्रत्यक्षात तर हे युतीमधील वर्चस्वाचं प्रदर्शन आहे.
आणि याच तीव्र स्पर्धेमुळे कदाचित प्रचारातली आक्रमकता आणि नियम मोडण्याचं प्रमाण वाढलं असावं.
अगदी बरोबर. जेव्हा तुमचा मित्रच तुमचा राजकीय शत्रू बनतो, तेव्हा जिंकण्यासाठी कोणताही मार्ग अवलंबण्याची प्रवृत्ती वाढते.
आणि त्यातूनच मग आचारसंहितेचा भंग आणि पैशांचा वापर यांसारख्या गोष्टी वाढीस लागतात.
ठीक आहे, म्हणजे निवडणुकीचं वेळापत्रक गोंधळात आहे, प्रचार अत्यंत गलिच्छ पातळीवर पोचला आहे. पण आता आपण ज्या तिसऱ्या मुद्द्याकडे वळणार आहोत तो या सगळ्यापेक्षा गंभीर आहे.
हो.
तो थेट निवडणुकीच्या मूळ पायावर म्हणजेच मतदार याद्यांवरच हल्ला करणार आहे.
बरोबर. कारण जर मतदार याद्या चुकीच्या असतील, बोगस असतील, तर मग तुम्ही कितीही चांगला प्रचार करा किंवा कितीही निष्पक्षपणे मतदान घ्या, निकालावर विश्वास कसा ठेवणार?
विरोधी पक्षांनी, विशेषतः महाविकास आघाडी आणि मनसेने याच मुद्द्यावर बोट ठेवलं आहे.
हो, आणि त्यांनी जे आकडे दिलेत ते धक्कादायक आहेत.
शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे, सचिन अहिर यांनी दावा केलाय की फक्त पुणे शहरात 3 लाख आणि पिंपरी चिंचवडमध्ये 92,000 बोगस मतदार आहेत. 3 लाख! हे आकडे अविश्वसनीय आहेत.
थांबा, हे तर काहीच नाही. आमदार आदित्य ठाकरे यांनी फक्त त्यांच्या वरळी मतदारसंघाचं उदाहरण दिलंय.
तिथे काय झालं?
त्यांच्या टीमला एकाच मतदारसंघात मतदार यादीत तब्बल 19,000पेक्षा जास्त चुका सापडल्या आहेत.
19,000 चुका एकाच मतदारसंघात?
हो, यात एकाच व्यक्तीचं नाव 2-3 वेळा असणं, पत्त्यांमध्ये चुका असणं, मतदार एका प्रभागातला आणि त्याचं नाव दुसऱ्याच प्रभागात असणं, अशा अनेक गोष्टी आहेत.
एक मिनिट, पण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सांगितलेला आकडा तर या सगळ्याच्या पलीकडचा आहे.
त्यांच्या मते संपूर्ण Maharashtra त तब्बल 96 लाख बोगस मतदार आहेत. थांबा, 96 लाख हा आकडा तर अविश्वसनीय वाटतोय.
हा आकडा खूप मोठा आहे आणि त्याची सत्यता पडताळून पाहावी लागेल. पण यातला अर्धा आकडा जरी खरा असला तरी तो लोकशाही प्रक्रियेला पोखरून काढणारा आहे.
या त्रुटी म्हणजे नक्की काय हे जरा समजावून सांगाल का?
हो. सगळ्यात मोठी समस्या आहे ड्युप्लिकेशनची. म्हणजे एकाच व्यक्तीचं नाव अनेक मतदार याद्यांमध्ये असतं. शहरातही असतं आणि मूळ गावीही असतं. दुसरी समस्या आहे शिफ्टिंगची. म्हणजे एका प्रभागातल्या मतदारांची नावं हेतुपुरस्सर दुसऱ्या प्रभागात टाकली जातात, जेणेकरून विशिष्ट उमेदवाराला फायदा किंवा तोटा होईल.
आणि तिसरी?
तिसरी समस्या म्हणजे चुकीचे पत्ते आणि नाव. यामुळे मतदाराला त्याचं नावच सापडत नाही आणि तो मतदानापासून वंचित राहतो.
एकीकडे काही लोक दोन दोनदा मतदान करू शकतात आणि दुसरीकडे खऱ्या मतदाराला त्याचं नावच सापडत नाही, म्हणून त्याला मतदानच करता येत नाही.
अगदी.
मग यावर विरोधी पक्षांची मागणी काय आहे? ते फक्त आरोप करत आहेत की काही उपाययोजनाही सुचवत आहेत?
नाही, त्यांनी एक अतिशय महत्वाची आणि तांत्रिक मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाने आम्हाला संगणकाद्वारे सहज तपासता येईल अशी, म्हणजेच डिजिटाइज्ड किंवा मशीन रीडेबल मतदार यादी द्यावी.
सध्या जी यादी मिळते ती कशी असते?
सध्या जी PDF यादी मिळते ती स्कॅन इमेज असते. त्यात तुम्ही नावं शोधू शकत नाही किंवा डेटा अनालाइज करू शकत नाही.
अच्छा, म्हणजे त्यात सर्च करता येत नाही.
हो. जर डिजिटल यादी मिळाली तर सॉफ्टवेअर वापरून एकाच नावाच्या, पत्त्याच्या किंवा फोटोच्या व्यक्ती कुठे कुठे आहेत हे शोधणं सोपं जाईल.
आणि त्यांनी अजून एक मागणी केली आहे ना, वगळलेल्या मतदारांची यादी?
हो, यासोबतच यादीतून वगळलेल्या मतदारांचीही वेगळी यादी जाहीर करा, जेणेकरून कोणाची नावं का वगळली हे कळेल. ही पारदर्शकतेची मागणी आहे.
ही तर खूपच वाजवी मागणी वाटते. मग यावर सत्ताधारी पक्ष आणि निवडणूक आयोगाची भूमिका काय आहे?
इथेच तर खरी मेक आहे. भाजपचं म्हणणं आहे की विरोधी पक्ष मीडियासमोर आरोप करण्याऐवजी योग्य व्यासपीठावर, म्हणजे निवडणूक आयोगाकडे जाऊन पुरावे का सादर करत नाहीत?
आणि विरोधक काय म्हणतात?
विरोधी पक्षांचं म्हणणं आहे की आम्ही आयोगाकडे गेलो होतो, पण त्यांच्याकडून काही समाधानकारक उत्तर मिळालं नाही. त्यांच्या मते निवडणूक आयोग आपली जबाबदारी झटकत आहे.
म्हणजे एकंदरीत गोंधळाची परिस्थिती आहे?
हो, आणि यामुळे विरोधी पक्षांनी इशारा दिला आहे की जर या मतदार याद्या दुरुस्त केल्या नाहीत तर आम्ही निवडणुका होऊ देणार नाही आणि रस्त्यावर उतरू.
याला आपण एका सोप्या उदाहरणाने समजू शकतो का?
हो, समजा तुम्ही एक क्रिकेट मॅच खेळायला गेला आहात, पण स्कोरबोर्डच बंद आहे. कोणत्या खेळाडूने किती धावा केल्या याची नोंदच नाहीये आणि अंपायर कोण आहे हेच नक्की नाही.
अशा स्थितीत तुम्ही जिंकलात की हरलात हे कसं ठरवणार? आणि जो काही निकाल लागेल त्यावर तुम्ही विश्वास कसा ठेवाल? मतदार याद्यांमधला घोळ म्हणजे नेमकं हेच आहे.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? आपण तीन प्रमुख मुद्दे पाहिले. निवडणुकीचा वेळापत्रक ठरवण्यासाठी न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागतोय.
प्रचारात नेते नियमांना धाब्यावर बसून उघडपणे आमिष दाखवत आहेत.
आणि तिसरं म्हणजे ज्या मतदार याद्यांच्या आधारावर ही सगळी प्रक्रिया उभी आहे, त्या पायावरच अविश्वासाचं सावट आहे.
हो, आणि हे तिन्ही मुद्दे सुटे नाहीयेत, ते एकमेकांशी जोडलेले आहेत. न्यायालयाला हस्तक्षेप का गरजेचा ठरला? कारण निवडणूक आयोग आणि राजकीय पक्ष मूलभूत नियम पाळताना दिसत नाहीयेत. आचारसंहितेचा भंग का होतोय? कारण काहीही करून जिंकणं ही वृत्ती वाढली आहे आणि यंत्रणा कारवाई करत नाही हा विश्वास बळावलाय.
आणि मतदार याद्यांचा घोळ?
तो काय आहे? कारण निवडणुकीचा पायाच खिळखिळा करून निकाल आपल्या बाजूने फिरवण्याचा हा एक सोपा मार्ग असू शकतो, अशी शंका घेतली जाते.
म्हणजे हे तीन वेगळे प्रॉब्लेम्स नसून एकाच मोठ्या आजाराची तीन लक्षणं आहेत.
हो, तो आजार म्हणजे व्यवस्थेवरील अविश्वास.
त्यामुळे 21 डिसेंबरला निकाल लागतील तेव्हा ते कोणाच्याही बाजूने लागोत, पण त्यांच्यावर या सगळ्या गोंधळाचं, आरोपांचं आणि संशयाचं सावट नक्कीच असणार आहे.
अगदी.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. जेव्हा निवडणुकीचे वेळापत्रक आणि निकालाची तारीख ठरवण्यासाठी न्यायालयाला पुढाकार घ्यावा लागतो, जेव्हा सत्ताधारी पक्षाचे नेते उघडपणे मतांसाठी पैशांचे आणि निधीचे आमिष दाखवतात आणि त्याबद्दल त्यांना कसलीच भीती वाटत नाही, आणि जेव्हा लाखो नावांच्या चुका असलेल्या मतदार याद्यांवरच विश्वास राहत नाही, तेव्हा हे आपल्या स्थानिक लोकशाहीच्या आरोग्याविषयी काय सांगते? आणि याहून महत्त्वाचा प्रश्न म्हणजे, इतक्या खोलवर अविश्वास आणि गोंधळाच्या वातावरणात निवडणुकीचा कोणताही निकाल खऱ्या अर्थाने लोकांचा कौल मानला जाऊ शकतो का?